रसिको हो नमस्कार. भारत नावाच्या देशामध्ये जात, प्रांत, भाषा, वर्ण, रंग, धर्म या सगळ्यांवरती माणसं माणसाशी जनावरांसारखं वागतात. मग याच देशात काही वर्षांपूर्वी अगदी अंधश्रद्धा अति उच्च टोकाला गेली होती. या देशात माणसाच्या व्यथा आणि वेदनेपेक्षा होम हवन, देवदेवता, दगडांचे देव, शेंदूर या सगळ्यांवरती प्रमाणापेक्षा जास्त महत्व आला होता. याच वेळेस याच देशात विज्ञानवाद रसातळाला गेला होता. कसं असतं ना, उत्क्रांतीचा सिद्धांत मांडणारा चार्ल्स डार्विन असं म्हणतो की माणसाचा जन्म हा ॲप या माकडापासून झाला आहे. मात्र याला शह देण्यासाठी जगातील सगळे धर्म आणि धर्मग्रंथ एकत्र येतात आणि डार्विनला खोटं ठरवत असं म्हणतात की नाही नाही, माणसाचा जन्म हा माकडापासून नाही तर देवापासून झाला आहे. ज्या वेळेस कोणताही धर्म हा विज्ञानवाद स्वीकारत नाही त्यावेळेस तो धर्म मानवी मूल्यांवरती कुचकामी केलेला असतो. कारण कार्ल मार्क्स असं म्हणतो की धर्म ही अफूची गोळी आहे. त्याच धर्मांमध्ये विज्ञानवाद, मानवतावाद आणि माणुसकी रुजवण्याचे काम जर कोणी केले असेल तर ते मानवतावादी आणि भक्ती संप्रदायाने केले. कारण भक्ती करण्यासाठी कोणालाही कोणत्याही धर्माची, लिंगाची, वर्णाची मर्यादा कधीच आडवी येत नव्हती. या सगळ्या मर्यादेच्या पलीकडे जाऊन या जगातील सगळ्यात अति उच्च टोकाला जाऊन ज्यावेळेस धर्माची भक्ती ही माणसाची आणि माणुसकीची गाणी रचायला लागते त्यावेळेस या जगातील सगळ्या धर्मांची कुंपणे उद्ध्वस्त करून ही भक्ती जनकल्याणासाठी रुजल्या गेलेली असते आणि म्हणूनच ही ही भक्ती मानवाच्या दिशेस, मानवाच्या हृदयस्पर्शी कोरली गेलेली असते. म्हणून नमस्कार, मी स्पर्धक कुमारी अश्विनी सुरेश शेंडे, कोड क्रमांक एकसष्ट, आज या भक्तिपीठावरून विचार मांडतीये, विषय मांडतीये, भक्ती तीच जी धर्माची कुंपणे उद्ध्वस्त करते. संत तुकाराम महाराज म्हणतात, अल्ला देवे अल्ला दिलावे अल्ला बगैर कोई नाही, अल्ला करे सोही होय. ज्यावेळेस संत तुकाराम महाराज असं म्हणतात त्यावेळेस संत तुकाराम महाराजांची भक्ती ही धर्माच्या पलीकडे गेलेली असते. संत जनाबाई म्हणतात की डोईचा पदर आला खांद्यावरी भरल्या बाजारी जाईन मी. ज्यावेळेस संत तुकाराम संत जनाबाई हे विद्रोह करताना भक्ती ही त्यांची पण धर्म धर्माच्या पलीकडे गेलेली नेणारी एक वाहक वाटते. किरण कुमार असं म्हणतात की जाती धर्माच्या हवाली रक्त केले नाही, जाती धर्माच्या हवाली रक्त केले नाही, मी कधीही निर्माण माझे भक्त केले नाही. खरं तर भक्ती ही धर्माची कुंपणे ओलांडणारी हवी, कारण या जगातील सगळ्यात मोठा आणि सर्वोत्कृष्ट जर कुठला धर्म असेल ते मानवता आणि माणुसकी आहे. आपल्या महापुरुषांनी सुद्धा समतेची शिकवण दिली, ते समतावादी विचारसरणी आपल्याला आत्मसात करायला पाहिजे. कारण धर्म हा माणूस संपवितो. कारण हल्ली आजकालच्या काळात रोज जाती धर्माच्या नावावरती हत्याकांड होत आहे. अशा वेळेस आपल्याला आपली जपायला आले पाहिजे. तेव्हा गोपाल मापारी यांच्या शब्दात एवढेच की रक्तामधल्या सगळ्या पेशा तपासल्या मी, रक्तामधल्या सगळ्या पेशा तपासल्या मी, माणूस जात माझी आणि भूक धर्म आहे, भाकरीला धर्म नसतो, वेदनेला जात नसते, शेवटी जाती धर्माची बिमारी ही माणसाच्याच आत असते. भक्ती संप्रदायाचा पताका संत संत ज्ञानेश्वर महाराज जेव्हा पंजाब ते महाराष्ट्रापर्यंत भक्ती ही भक्ती ओलांडताना, उद्ध्वस्त करताना, भक्तीचे कुंपण उद्ध्वस्त करताना पुढे नेणारी असते, त्यावेळेस ते समतेची विचारसरणी रुजवण्याचे, पेरण्याची कामे करतात. या जगातील सगळे धर्म हे माणूस संकल्पनेवरती आधारलेले आहे. मुस्लिम धर्म सांगतो की अल्लाह के बंदे हम, ख्रिश्चन धर्म सांगतो we are all the servant of the God, Hindu धर्म सांगतो की आम्ही प्रभूचे लेकरे ही, बौद्ध धर्म सांगतो की माणसाने माणसाशी माणसासारखं वागणे म्हणजे माणसाची माणुसकी. या जगातील सगळे धर्म हे माणूस संकल्पनेवरती आधारलेले असताना सुद्धा तुम्ही आम्ही माणूस म्हणून माणूस नावाच्या छत्राखाली कधीच एकत्र येत नाही. ज्यावेळेस मी म्हणते अमक्या जातीशी, त्यावेळेस माझं वैर हा तमक्या जातीशी असतं. ज्यावेळेस मी म्हणते हिंदू, त्यावेळेस माझं वैर हा मुसलमानाशी असतं. ज्यावेळेस मी म्हणते पाकिस्तान, त्यावेळेस माझं वैर हा भारतीयांशी असतं. पण या जगातील या सगळ्यांच्या पुढे जाऊन जेव्हा मी म्हणते की I am the global citizen of the world, मी या जगातील वैश्विक मनुष्य आहे, तेव्हा संत ज्ञानेश्वर माऊलीच्या शब्दात एवढेच की हे विश्वचेच माझे घर आहे, या ओळी माझ्या हृदयात हृदयस्पर्शी कोरल्या गेलेल्या असतात. धन्यवाद.